नमस्कार मंडळी, तर आज अगदी छोटे छोटे जे डाळिंबाचे झाडं होते ते छाटलेले होते आणि त्यांचे जे काटे शेतात पडले होते ते आम्ही जमा करत होतो. तर हातात दोन काठ्या घेऊन आणि त्याच्याने जमा करून छोटीशी जी लोड गाडी असते त्यामध्ये टाकत होतो. दोन काठ्यांचा वापर यासाठी की डाळिंबाचे लहान जरी फांदी असली त्यांना काटे असतात, ते काटे हाताला लागू नये म्हणून आम्ही ही आयडिया केली होती. तर घरातले लहान मुलंही हे काटे जमा करण्यासाठी मदत करत होते. अगदी पटापट आम्ही दोघा तिघांनी मिळून हे काटे जमा करून घेतले, कारण पाऊस वगैरे आला की हे काटे इकडे तिकडे पसरतील आणि अगदी लहान जरी फांदी असली ती कोणाच्याही पायात तो काटा घुसू शकतो, म्हणून आम्ही हे काटे अगदी पटापट असे जमा करून घेतले. पावसाचं वातावरण झालेलंच होतं, अजून पावसाळाही लागलेला नाही तरी भरपूर पाऊस पडलेला होता गावाकडे. बघू शकता तुम्ही लहान मुलं अगदी व्यवस्थित असे काठीने हे डाळिंबाच्या ज्या फांद्या आहेत जमा करत होते. अगदी छोटे छोटे मुलंही किती काम करू शकतात हे तुम्ही बघू शकतात. अगदी पटापट हे कामं करत होते. त्यानंतर आता इकडे माझ्या सासूबाईंनी सिमेंटची चूल बनवली. अगदी साधी सोपी आणि सगळ्यांना जमेल अशी ही चूल आहे. 3 विटा घेतल्या आहेत. एका टोपलीमध्ये सिमेंट, रेती आणि जी खडी असते ती मिक्स करून घेतली आहे समप्रमाणात. तुम्हाला जर सिमेंटची चूल बनवायची असेल तर हा video तुम्ही बघून सिमेंटची चूल बनवू शकतात, कारण गावाकडे स्वयंपाकासाठी चुलीचाच वापर केला जातो आणि मातीची चूल घेण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे सिमेंटची चूल बनवली जाते. तर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान हे सिमेंटचं मटेरियल तयार करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही पुढे बघू शकता चूल कशी बनवतायत ते. सुरुवातीला खाली पूर्ण रेती, सिमेंट आणि खडीचा थर टाकून घेतला आहे. अगदी व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर 3 विटा घेतल्या आहेत. विटाही अगदी व्यवस्थित अशा पॅक करून घ्यायच्या आहेत आणि अंतरही अगदी व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे विटा ठेवायच्या आधीच. विटा सरळ आहेत किंवा तिरप्या आहेत बघून घ्यायच्या आणि अंदाज करून नीट अंदाज करायचा आहे. इथे तवा ठेवून त्यांनी बघून घेतला आहे, कुठलीही वीट खाली वरती व्हायला नको. आणि एका साईडला आता फरचीचे तुकडे पडलेले होते, ते तुकडे घेतले 3-4 आणि अशा प्रकारे चुलीच्या आकाराला त्या फरच्या लावून घेतल्या आहेत. आणि आता मध्ये रेती, सिमेंट आणि खडीचं जे मटेरियल आहे ते टाकून घेत आहेत त्या. कडा अगदी व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या आधी सिमेंटचं मटेरियल लावून. अगदी 1.5 ते 2 तासात ही चूल बनून तयार होते बरं का. आणि मध्येही विटांचे छोटे 2 तुकडे ठेवलेत त्यांनी, जेणेकरून सिमेंटचं जे मटेरियल आहे ते कमी लागेल आणि चूल पटकन तयार होईल. वरून परत सर्व साहित्य लावून घेतलं आहे, अगदी व्यवस्थित असा आकार दिला आहे. विटा थोड्या वरती उघड्या ठेवायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता चूल अगदी छान अशी तयार झाली आहे. त्यानंतर त्यांनी परत वरून सिमेंट लावून छान अशी फिनिशिंग करून घेतली आहे. आणि थोडी चूल सुकली अर्धा ते 1 तासात साईडच्या ज्या फरचीचे तुकडे लावलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत, नाहीतर ते पॅक चिपकतात. इथे बघू शकतात फरचीचे तुकडे काढून त्यांनी आता सिमेंटने छान अशी फिनिशिंग केली आहे. मस्त अशी सिमेंटची चूल तयार झाली आहे. आणि आता आम्ही संध्याकाळी कंबरदुखीवर उपयुक्त अशी बोखराची भाजी खुडून आणलेली आहे, ही भाजी बनवायची आहे. पण मध्येच ही भाजी बनवताना लाईट गेली आहे, त्यामुळे बॅटरी लावूनच आम्ही ही भाजी तयार केली आहे. तर खुडलेली बोखराची भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची आधी आणि त्यानंतर 4 ते 5 लाल किंवा हिरव्या मिरच्याही घेऊ शकतात तुम्ही, ते मिरच्या घेतल्या आहे, 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या, थोडंसं जिरं अगदी व्यवस्थित असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. एका साईडला पाणी तापायला ठेवलं आहे आणि पाणी अगदी छान उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत ही बोखराची भाजी जी निवडलेली आहे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून माती वगैरे जी लागलेली असते ती अगदी व्यवस्थित अशी निघून जाते. ही भाजी खूप गुणकारी आहे. बऱ्याच जणांचे पाय, गुडघे, सांधे दुखतात किंवा कंबर दुखतं, त्यावर अशी उपयुक्त ही भाजी आहे.
आठवड्यातून एकदा का असेना ही भाजी तुम्ही नक्कीच खा. गावाकडे भरपूर उगवलेली असते पाऊस पडला की. उकळत्या पाण्यात ही भाजी टाकून घ्यायची आहे आणि या भाजीचे जे देठ आहेत ते शिजेपर्यंत आपल्याला आता ही भाजी गरम पाण्यात आपल्याला शिजवून घ्यायची आहे. देठ अगदी छान असे मऊ होतात तिचे. तोपर्यंत एका साईडला आता कढईमध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापू द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आता जी भाजी आपण गरम पाण्यात टाकलेली होती शिजायला ती छान शिजलेली आहे. एका चाळणीमध्ये टाकून तिच्यातलं जे गरम पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे आणि ही भाजी आता अगदी छान अशी पिळून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची. लाईट गेली आहे, बॅटरीच्या उजेडातच आम्ही ही भाजी बनवतोय. तर तेल मस्त तापलेलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर कुटून घेतलेलं मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हिंग टाकायचा आहे, यामुळे या भाजीला छान चव येते. आणि आता सर्व साहित्य तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण उकडून पिळून घेतलेली जी बोखराची भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित टाकतानाच मोकळी करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून अगदी एक वाफ आणून घ्यायची आपल्याला फक्त. या भाजीला खूप काही साहित्य लागत नाही, पण खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर झटपट अशी ही बोखराची उपयुक्त भाजी तयार आहे. कंबरदुखीसाठी खूप उपयुक्त आहे ही भाजी, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा.